नमस्कार मित्रांनो, मी Abhishek Giradkar तुम्हा सर्वांच्या mi shipai Maharashtracha ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या क्लासमध्ये आपण berij कमीत कमी वेळात कसं करायचं ते पण तोंडी हे पाहणार आहोत. तरी पण मित्रांनो व्हिडिओला अखेरपर्यंत पहा. तरी चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला या मित्रांनो, आता आपण काय करू, सर्वात आधी दोन बाय दोनचे उदाहरण सोडवू, त्याच्यानंतर तीन बाय तीन आणि पुढे. बघा सर्वात आधी याला मी बेसिक पद्धतीने सोडवतो, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगतो. पहा काय होणार, सात अधिक आठ पंधरा, पंधराचे पाच हातच्याला एक, एक आणि पाच सहा, सहा आणि चार दहा. एवढी तर berij सर्वांनाच येते मित्रांनो. पण जर अशा पद्धतीने आपण पेपरमध्ये करत राहिलं तर आपलं कल्याण झालं. म्हणून कल्याण होऊ नये आपलं, त्याकरिता आपल्याला काय हे तोंडपाठ यायला पाहिजेत. तोंडपाठ कशी येणार त्याच्या अगोदर मी तुम्हाला काही बेसिक गोष्टी सांगतो, त्याच्याकडे चांगल्याने लक्ष द्या. बघा हे जे सत्तावन्न आहेत ना मित्रांनो, यांना मी पन्नास अधिक सात लिहू शकतो का? लिहू शकतो ना, कारण की पन्नास अधिक सात किती, सत्तावन्न. बरं हे जे अठ्ठेचाळीस आहेत याला मी चाळीस अधिक आठ लिहू शकतो का? लिहू शकतो, कारण चाळीस अधिक आठ अठ्ठेचाळीस. बरं यांना असं तोडण्यामागचं कारण सांगतो मित्रांनो मी. बघा कारण फार सोपी आहे. जर कोणती एका अंकाची जर berij राहिली, जसा बघा नऊ अधिक आठ किती होतात, सतरा, लवकर येतो आपल्याला. जर कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर त्याची पण berij करणे आपल्याला सोपीच जाते. जसं पहा पन्नास अधिक साठ डायरेक्ट आपल्याला तोंडालाच येतो एकशे दहा. त्या कारणामुळे मी यांना तोडलो. आता बघा करा यांची berij काय होणार, सात अधिक आठ पंधरा, पन्नास अधिक चाळीस नव्वद. यांची berij करा काय होणार, नव्वद अधिक पंधरा एकशे पाच. उत्तर तोच येणार मित्रांनो, फक्त मी काय केलो याला तोडलो. कशात तोडलो, पन्नास अधिक सात चाळीस अधिक आठ याच्यात तोडलो. बरं आता मी तोडण्याचं कारण सांगतो. पहा हे जे मी काही गोष्टी तोडलो याच्यामुळे काय झालं, मला berij करणे सोपी झालं नाही, मला काही हातच्याचं द्यावं लागलं नाही, काही द्यावं लागलं. एवढा तर मी तोंडीच करू शकलो. जर आपण असं केलं की हे न लिहिता जर याचा आपण तोंडीच वापर केलं तर कसं, पहा आता हा काय आहे उदाहरण, सत्तावन्न अधिक अठ्ठेचाळीस. मी याला तोंडी करण्याचा प्रयत्न करतो, सत्तावन्न अधिक अठ्ठेचाळीस. मग तोंडी कसं करणार मित्रांनो, पहा आता याला मनातल्या मनात तोडायचं. हे काय आहेत, सत्तावन्न अधिक सात समजायचं. हे काय आहेत सत्ता म्हणतो सॉरी पन्नास अधिक सात आणि खाली खाली किती आहेत चाळीस अधिक आठ, बरोबर आहे. मग काय होणार पहा बरं, पन्नास अधिक चाळीस किती नव्वद. मनातल्या मनात ठेवायचं, पन्नास अधिक चाळीस किती नव्वद, सात आणि आठ किती पंधरा, नव्वद आणि पंधरा किती एकशे पाच. झालं उत्तर.
आलं ना तोंडीच? बघा मी तुम्हाला समजावून सांगत आहे म्हणून मला एवढी वेळ लागत आहे, पण जेव्हा तुमची प्रॅक्टिस होईल, कमीत कमी याच्यावर तुम्ही शंभर एक उदाहरण प्रॅक्टिस कराल तेव्हा तुमची ॲटोमॅटिक स्पीड वाढेल आणि तुम्हाला तोंडीच उत्तरं येणार. तर चला लवकरात लवकर हे लिहून घ्या. याच्यानंतर आपण काही उदाहरण आणखी प्रॅक्टिस करू. आता दुसरं उदाहरण पाहू. बघा ह्या पण उदाहरणाला मी तसंच त्या पद्धतीने सोडवून दाखवतो तुम्हाला. एकदा आपण याला बेसिकनी सोडवू, मग त्या पद्धतीने सोडवू, मग याच्यानंतर दोन बाय दोनचे काही उदाहरण आपण प्रॅक्टिस करू. बघा काय होणार, सहा अधिक नऊ पंधरा, पंधराचे पाच, हातचा आला एक, एक आणि आठ किती नऊ मित्रांनो, एक आणि आठ नऊ, नऊ आणि सहा किती पंधरा, म्हणजे उत्तर किती येणार मित्रांनो एकशे पंचावन्न. बरं आता पहा मी ते पद्धत वापरतो. हे किती आहेत मित्रांनो शहाऐंशी, शहाऐंशीला काय लिहिणार मी ऐंशी अधिक सहा. बघा एकोणसत्तरला काय लिहिणार साठ अधिक नऊ. मग काय होणार ऐंशी आणि साठ एकशे चाळीस, ऐंशी आणि साठ किती होणार एकशे चाळीस. बरं अधिक सहा आणि नऊ किती होणार पंधरा. बरं एकशे चाळीस आणि पंधरा किती होणार तर एकशे पंचावन्न, एकशे चाळीस आणि पंधरा किती होणार एकशे पंचावन्न. उत्तर तेच येणार आहे मित्रांनो. बरं हे आपण नेहमी असे लिहित राहणार का नाही, आपल्याला काय करायचे त्यांना मनातल्या मनात करायचे आहे. कसं होणार पहा, आता मी इथंच सोडवतो. बघा काय होणार आता, हे हे किती ऐंशी अधिक सहा आहेत, याला ऐंशी समजायचे याला सहा. बरं याला ऐंशीच का, कारण की हा दशक दशक स्थानी आहे आणि हा एकक स्थानी आहे. ठीक आहे, तर काय होणार ऐंशी अधिक साठ, ऐंशी अधिक साठ किती एकशे चाळीस. लक्षात नसेल राहत तर सध्या बाजूला लिहून ठेवायचे मित्रांनो, सध्या लिहायचे आहे, याच्या नंतर लिहायचे नाही. तुम्हाला जेव्हा तुमची चांगल्याने प्रॅक्टिस होईल तेव्हा असं लिहायचे नाही, सध्या जर गरज पडत असेल तर लिहा. ऐंशी आणि साठ एकशे चाळीस, सहा आणि नऊ पंधरा, एकशे चाळीस आणि पंधरा किती एकशे पंचावन्न. आलं तेच उत्तर. तर ही आहे मित्रांनो आपली पद्धत की ज्या पद्धतीने आपण मोठ्यात मोठी berij, आता तर मी तुम्हाला दोन अंकीच सांगितलो, पुढे पाहू आपण तीन अंकी चार अंकी कसं करायचं, पण हेच पद्धत वापरायची आहे आपल्याला त्या आपण याच्यात. आशा करतो समजली असेलच तुम्हाला पद्धत. आता आपण काय करू, एक दोन उदाहरणावरती प्रॅक्टिस करू, त्याच्यानंतर तीन बाय तीनचे पाहू. चला लवकर लिहून घ्या हे. या आता एक दोन उदाहरणाची आपण प्रॅक्टिस करू. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट डायरेक्टच करायचे आहे. कसं होणार बघा, हा दशक स्थानी आहे याला नव्वद समजायचा, हा दशक स्थानी आहे याला वीस समजायचा, हे एकक स्थानी आहे तर काय होणार हे सात सातच होणार. बघा नव्वद आणि वीस एकशे दहा, एक मिनिट, ठीक आहे. चला काय होणार, नव्वद आणि वीस एकशे दहा, एकशे दहा किती झाले नाही येत लक्षात, लिहून ठेवा सध्या बाजूला. नव्वद आणि वीस किती एकशे दहा, सात आणि सात चौदा, सात आणि सात किती चौदा, एकशे दहा आणि चौदा एकशे चोवीस. अरे एकशे चोवीसच होणार ना, एकशे दहा आणि चौदा. कसं केलं पहा एकदा पुन्हा. नव्वद आणि वीस किती एकशे दहा, सात आणि सात चौदा, एकशे दहा आणि चौदा किती एकशे चोवीस. ठीक आहे. आता हा उदाहरण पहा, काय होणार, याला किती चाळीस, हे सत्तर, चाळीस आणि सत्तर एकशे दहा, चाळीस आणि सत्तर किती एकशे दहा, हे सहा आणि सात, सहा आणि सात किती तेरा, चाळीस आणि सत्तर एकशे दहा, सहा आणि सात तेरा, एकशे दहा आणि तेरा किती एकशे तेवीस. उत्तर किती येणार मित्रांनो एकशे तेवीस. बघा एकदा चेक करा, याचं उत्तर किती आलं एकशे चोवीस आणि याचं उत्तर किती आलं एकशे तेवीस. बरोबर आहे. चला लवकर लिहून घ्या. हे दोन बाय दोनचं समजलं. तसंच आपल्याला आता काय करायचं आहे, तीन बाय तीनचं करायचं आहे. चला एकदा बेसिक पद्धतीने समजून घेऊ, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट शॉर्ट ट्रिकने सोडवू. बघा काय होणार, तीन अधिक सहा नऊ, दोन अधिक दोन चार, एक आणि दोन किती तीन, म्हणजे उत्तर किती येणार तीनशे एकोणपन्नास. पण असं सोडवायचं आहे का आपल्याला? नाही. चला जाऊ दे, हा तर थोडा बेसिक उदाहरण आहे, डायरेक्ट होऊन जाणार. पण जर याच्यापेक्षा मोठे आले, हातचे आले तर वेळ तर लागणारच ना. चला मग सोडवायचं कसं याला बघा. आता पद्धत मी तेच वापरतो. बघा आता काय, एकक दशक शतक, हा शतक स्थानी आहे, हा दशक स्थानी आहे आणि हा काय एकक स्थानी आहे. बघा जो शतक स्थानी आहे तो काय होणार, जसा एक आहे तर याच्या समोर दोन झिरो लागणार, म्हणजे किती होणार शंभर. दशक स्थानी आहे तर काय आहे दोन आहे तर याच्या समोर एक झिरो लागणार आणि एकक स्थानी आहे तर एकच संख्या राहते, म्हणजे काय होणार तीन. म्हणजेच काय होणार शंभर अधिक वीस अधिक तीन एकशे तेवीस होतात ना. बरं याला कसं लिहू शकतो मग, काय होणार दोनच्या समोर दोन झिरो, हा दशक स्थानचा दोन, याच्या समोर किती एक झिरो आणि एकक स्थानी एकक एकच संख्या राहते, म्हणजे काय होणार सहा. म्हणजे किती पहा ना, दोनशे अधिक वीस अधिक सहा किती दोनशे सव्वीस होतात. बरं यांची berij करा, शंभर आणि दोनशे तीनशे, करणी सोपं जाते का नाही, वीस आणि वीस चाळीस, तीन आणि सहा नऊ, म्हणजेच उत्तर किती आलं याचं तीनशे एकोणपन्नास. पहा तीनशे अधिक चाळीस तीनशे चाळीस, तीनशे चाळीस अधिक नऊ तीनशे एकोणपन्नास आलं उत्तर तेच. पण याला असं करायचं का? नाही ना, असं करायचंच नाही, कारण की आपण शॉर्ट ट्रिक शिकलो ना त्याचाच वापर करायचं. शॉर्ट ट्रिकने याच्यापेक्षा आता बघा कसं आहे, हे तुम्हाला नवीन आहे, याच्या अगोदर तुम्ही असं कधी केलं नाही म्हणून तुम्हाला थोडं किचकट वाटू शकतो. पण विश्वास करा मित्रांनो, जेव्हा तुम्ही याच्यावरती कमीत कमी पन्नास ते साठ उदाहरण प्रॅक्टिस कराल ना, तर ही पद्धत तर विसरूनच जाल. आणि दोन जशा एका साईडला बेसिकने करून पाहाल आणि एका साईडला त्या पद्धतीने टायमर लावून करून पाहाल, कोणत्या पद्धतीने लवकर होते, ज्या पद्धतीने मग तुम्हाला लवकर होते मग तीच पद्धत वापरायची. आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो, मी जे पद्धत सांगितलो त्याच पद्धतीने तुमचे लवकर उत्तर निघणार. चला मग याला मी तुम्हाला आता तोंडीच करून दाखवतो. तोंडी कसं करायचं तर इथंच पहा, बघा शतकस्थानी आहे म्हणजे हा काय होणार शंभर आणि हा काय होणार दोनशे, हा होणार वीस आणि हा पण होणार वीस, हा होणार तीन आणि हा होणार सहा, बरोबर आहे. मग पहा शंभर आणि दोनशे तीनशे, वीस आणि वीस चाळीस, किती झाले हे तीनशे आणि चाळीस तीनशे चाळीस, तीन आणि सहा नऊ, तीनशे चाळीस आणि नऊ किती तीनशे एकोणपन्नास, तीनशे एकोणपन्नास आलं उत्तर. डायरेक्ट तोंडीच उत्तर येणार मित्रांनो, डायरेक्ट तोंडीच उत्तर येणार. ठीक आहे, चला हे लिहून घ्या. आता याच्यावरती आपण एक दोन उदाहरण डायरेक्ट प्रॅक्टिस करू. चला लवकर लिहून घ्या. चला मित्रांनो, मला वाटते आता दोन बाय दोनच्या तर आधीच समजलं तुम्हाला, आता तीन बाय तीनच्या एक्सप्लेन करून सांगितलं. मला वाटते तीन बाय तीनच्या डबल एक्सप्लेन करून सांगायची काही गरज नाही. आता आपण काय करू, डायरेक्ट प्रॅक्टिस करू. बघा काय आहे, दोन उदाहरण आहेत मित्रांनो तुमच्या समोर, एक मी सोडवतो, एक तुम्हाला सोडवून कमेंट करून सांगायचं आहे. पहा काय होणार, याला तरी पण मी थोडा बेसिक धरून शिकवतो. हा काय होणार, हा सॉरी हा शतक आहे, हा दशक आहे आणि हा एकक आहे. असं लिहायचे आहे का? लिहायचे नाही, समजण्यासाठी सांगत आहे, मनातल्या मनातच ठेवायचे ह्या गोष्टी. मग काय होणार बघा, हे पाचशे होणार आणि हे नऊशे, पाचशे आणि नऊशे चौदाशे. लक्षात नसेल राहत थोडं सध्यापुरतं बाजूला लिहून ठेवायचं, पण असं तुम्हाला लिहायचं नाही कंटिन्यू. ठीक आहे, पाचशे आणि नऊशे चौदाशे, सत्तर आणि दहा ऐंशी, किती झाले चौदाशे ऐंशी, किती झाले चौदाशे ऐंशी. मग काय होणार, सहा आणि आठ हे किती सात, सत्तर आणि दहा किती ऐंशी झाले होते. एकदा लिहून दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, सहा आणि आठ किती पंधरा, सॉरी किती होणार चौदा, सहा आणि आठ किती चौदा. बरं करा berij, चौदाशे ऐंशी, चौदाशे ऐंशी, चौदाशे ऐंशी आणि चौदा, चौदाशे चौऱ्याण्णव, चौदाशे चौऱ्याण्णव. उत्तर काय आलं चौदाशे चौऱ्याण्णव. असं तुम्हाला हे पण सोडवायचं आहे. बघा काय होणार, सातशे आणि चारशे अकराशे, साठ आणि दहा सत्तर किती झाले अकराशे सत्तर, आठ आणि सहा चौदा म्हणजे किती झाले अकराशे सत्तर आणि चौदा अकराशे चौऱ्याऐंशी, अकराशे चौऱ्याऐंशी झालं एका याच्यात उत्तर. बघा मित्रांनो, एवढी मोठी berij तुमची एवढ्या लवकरात लवकर होत आहे, नाही तुम्हाला हातच्याची द्यायची गरज आहे नाही काही. एकदा उत्तर चेक करून घ्या, एवढं चाललं का तर तुमच्या आणि माझे उत्तर मॅच करायला पाहिजे. आलं ना? तर ही अशी आहे मित्रांनो आपली बेरजेची शॉर्ट ट्रिक, शॉर्ट ट्रिक म्हणा किंवा पद्धत म्हणा. बघा मित्रांनो, आणखी तुम्हाला जर असेच शॉर्ट ट्रिक शिकायचे असतील तर मी याच्या अगोदरच माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ह्याच चॅनलवरती gunakar, दोन बाय दोनच्या, तीन बाय तीनच्या आणि लसावी मसावी, लसावी मसावी आणखी बाकी बहुत साऱ्या गोष्टी आधीच अपलोड केलेल्या आहेत. तर ते व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा जर माझी शिकवायची पद्धत आणि तुम्हाला जर हे शॉर्ट ट्रिक आवडत असेल तर, बरोबर आहे. आणि तुम्हाला याच्या पुढे कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजेत नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे लिहून घ्या. आणि एक गोष्ट, याच्यावरती कमीत कमी तुम्ही पन्नास ते शंभर उदाहरणं घेऊन प्रॅक्टिस करा मित्रांनो, तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी एकदम तोंडावर येऊन बसतील. बरोबर आहे की नाही? चला लिहून घ्या हे. आजच्यासाठी एवढंच.